यशस्वी माणसांनी गुणवंत माणसं निवडली पाहिजेत. महिला महाविद्यालयामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झालेल्या स्वर्गीय शामरावजी देशमुख स्मृती समारोहाच्या समारोप दिनी मुंबई येथील थोर चित्रपट पटकथा लेखक व चित्रपट गीत लेखक, सुप्रसिद्ध व्याख्याते माननीय श्री अरविंदजी जगताप यांचे व्याख्यान संपन्न झाले. यशस्वी माणसांनी गुणवंत माणसं निवडली पाहिजेत, तर ती यशोगाथा मोठी होते. पण जर तुम्ही भलतीच माणसं निवडत गेला तर त्यांची वाताहत व्हायला वेळ लागत नाही. आपला स्मार्टफोन हा सतत स्मार्ट होत आहे, पण त्याच्याबरोबर आपण मूर्ख होत चाललोय. राजकीय क्षेत्रात होणाऱ्या भ्रष्टाचाराबाबत बोलताना ते म्हणाले की बालपणी 50 पैशाचा हिशोब घेणाऱ्या आईबापांनी भविष्यात फक्त वार्ड मेंबर बनलेल्या मुलानं मिळवलेल्या कोट्यावधी रुपयांविषयी जाब विचारला तर भ्रष्टाचार कमी व्हायला मदतच होईल, असं ते म्हणाले. तुळशीच्या पुढे दिवा लावताना जर प्रार्थना पाठ असेल तर त्यासोबतच बल्बचा शोध लावणाऱ्या शास्त्रज्ञाचं नाव पण पाठ असलं पाहिजे, तर अध्यात्माचा हात धरून विज्ञानाचा विकास होईल. या त्यांच्या व्याख्यानामुळे परळीकर श्रोते मंत्रमुग्ध झाले. या कार्यक्रमासाठी संस्थेच्या संचालक मंडळांपैकी विद्याताई देशमुख, स्नेहाताई देशमुख तसेच परळीमधील अनेक मान्यवर व पत्रकार उपस्थित होते. या व्याख्यान सत्रानंतर स्पर्धेतील पारितोषिक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. या सायंकालीन सत्राचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर अरुण चव्हाण व प्राध्यापक डॉक्टर गुट्टे PV यांनी केले, तर प्राध्यापक डॉक्टर SB कचरे यांनी आभार मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले.